गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर मंडळी कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर आज मंडळी ॲक्च्युली खूपच उशीर झाला, जवळजवळ 12:15 साडेबारा झालेत. <laughs> दूध वाटायला उशीर झाला, मध्ये गप्पा मार हे मार, त्याच्यामुळे थोडा आज उशीर झाला. आणि चला आता मंडळी नाश्ता करायला बसलो आहे. नाश्ता काय जेवणच म्हणा एक प्रकारचं. <laughs> तर चला आज शनिवार आहे त्यामुळे जरा आराम आहे. तर चला या नाश्ता करूया आपण मस्तपैकी. आपल्याकडे पडवळची भाजी आहे मस्तपैकी, पडवळ चणा डाळ टाकून केलेली भाजी मिक्स. त्यानंतर इथे दूध आहे, चपात्या आहेत. तर चला या मंडळी नाश्ता करू छान. तर मंडळी डायरेक्ट आता नाश्त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला आता भेटतोय. जरा गट्टूच्या शाळेत गेलेलो, ओपन हाऊस होता. आणि आता समीक्षा आणि मी घाटकोपर स्टेशनला आहोत. जरा चाललो इकडे मार्केटला. मार्केटला म्हणजे जरा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला चाललो आहे, CSTला, CSMT sorry. तर चाललो आहे, बघू आता मार्केटला तिकडे जाऊन बघू. जरा मशीन बघायची होती आपल्याला, प्रिंटिंग मशीन आणि झेरॉक्स मशीन जरा बघायचं होतं, त्याच्यावर रेट्स काढायचे होते, तर त्यासाठी चाललो आहे. फास्ट ट्रेनसाठी उभं आहे, 3:06ची गाडी आहे, बघू अजून आली नाही.
ही लोकल मुलुंड, ठाणे, डोंबिवली, कल्याण या
मंडळी आपण पोहोचलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला, CSMT station. दुपार असून सुद्धा बघा आज गर्दी आहे. तसाच काय काय लोकांना, सगळ्याच लोकांना सुट्टी नाही आहे. गर्दी बघा किती आहे.
चल रही है. यात्रियों को होने वाली असुविधा के लिए हमें खेद है.
केस आज काय बरोबर दिसत नाही. तिकीट घर इकडे. हे बघा समोर बृहन्मुंबई महानगरपालिकेचं ऑफिस, मुख्यालय, हेड ऑफिस. बघा ब्रिटिशकालीन हे आहे बिल्डिंग आहे. हे बघा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसची रेल्वे स्टेशन बाहेरील बिल्डिंग. त्याच्यामध्ये विटीवरनं उतरलो, बाहेर पडलो, मनीष मार्केटमध्ये गेलो. मी पहिल्यांदा मनीष मार्केटमध्ये गेलो, भयंकर मोठं मार्केट आहे हा. आणि आता इकडे बघा फळ मार्केटच्या इकडे आलो आहे. आम्हाला जायला सांगितलं इकडे लोहार चाळ म्हणून आहे, तिकडे त्या वस्तू वगैरे भेटतात. बघू आता. आता इकडे क्रॉफर्ड मार्केटला आलो आहे. आता इकडे लेफ्ट मारून मी विटीला आलो पण रेल्वे स्टेशनला, CSTला फक्त आलो इकडे रेल्वे स्टेशनलाच. बाकी इकडे मार्केटला वगैरे नाही कधी आलो. आता मार्केटमध्ये आलो बघा, गर्दी बघा किती आहे. क्रॉफर्ड मार्केटच्या इकडे आलो. कम्फर्ट शॉप सगळ्या डेकोरेशनच्या वस्तू वगैरे सगळं सगळं. मंडळी, आता आम्ही आलो टॅक्सीने लॅमिंग्टन रोडला. मग ते तिथे बोलले कम्प्युटर रिलेटेड म्हणजे प्रिंटर वगैरे सगळं इकडे भेटतं, या मार्केटला या तुम्ही म्हणून. तर आम्ही आलो लॅमिंग्टन रोडला, CSMTवरनं डायरेक्ट लॅमिंग्टन रोड. प्रिंटर घेतला आहे.
इसके लिए जाने के टाइम देखो सामने से आपको क्या बोला,
आम्ही ज्या मशीनसाठी आलो होतो ती मशीन घेतली इथे.
सबका प्राइस दे देता 12,000
समीक्षा
13 800 कराओ,
फाइनल किया ना।
खुश ना?
13,800 में कराओ।
देखो मैं आपको
नंबर
Epson printer, scanner,
सब रेडी है।
Number then
xerox,
मैं सामने से देखो, आप बोले घर पे जाके डिसाइड करो, मैं आपको क्या सामने जहाँ पे भी मैं क्या बोला, लास्ट प्राइस सबका आपको दे देता हूँ, फिर आपको जो चाहिए मंगा लेने का।
brand new machine घेतली. याचं तुम्हाला नंतर सांगतो. लॅमिंग्टन रोडलाच घेतली आम्ही.
तो मैंने जिसका सबका 200 500 सबका कम करके आपको लास्ट
ये बिल संभालने का, ये फोटो लेके रखने का, ये बिल संभालने का, बिल नहीं घूमना चाहिए ऐसा।
ये बेस्ट आइटम है, दे देता हूँ।
ये आप फोटो लेके रखने का था, कभी भी प्रिंट आउट निकाल सकते हैं, मेल में प्रिंट आउट डाल दें, इसके अंदर से मेल कर दे सकते हैं।
इसका अभी तो चारों अंदर आएगा। साइज के प्राइस साइज इसमें।
समीक्षा आली बघा लॅपटॉप घेऊन. सर लॅपटॉप नाही काय स्कॅनर. आणि हे बघा ह्या शॉपमधनं गेलं लॅपटॉप शॉपी, तुम्ही बघू शकता लॅमिंग्टन रोड.
Thank you मला गिफ्ट दिल्याबद्दल.
अरे अरे बाप रे,
कोणाला थांबा ना, कोणाला झेरॉक्स मारायची असेल तर माझ्याशी संपर्क साधू शकता.
अरे बाप रे, गावावरनं पण.
नको, फक्त आमच्या एरियात राहणार आहे मी, बस.
ठीक आहे चालेल, धन्यवाद.
चला. हा, आणि ना मी पॅन कार्डची पण कामं करते. आमच्या एरियात अकल्पा अंधेरी कुठे राहत असाल तर सांगा, मी पॅन कार्डची कुठेही काम घेते, काम करते, पॅन कार्डचे, पॅन कार्ड काढते.
ठीक आहे ठीक ठीक आहे ठीक.
चला.
मंडळी गर्दी बघा, आज काय प्रॉब्लेम झालाय काय माहिती.
लोकल आहे. ही लोकल
समीक्षा पण चुकून त्या विक्रोळीला गेली आहे.
क्रमांक 4 पर आने वाली 7:20 की दादर AC local जाने वाली 12 डिब्बों की तेज लोकल है.
भयंकर गर्दी आहे.
ये स्टेशन पर रुकेगी.
कसा तरी आलो बाबा, पण ती तिला ॲक्च्युली पुढच्या ट्रेनमध्ये चढवली होती, पण ती ट्रेन घाटकोपरला थांबणारी नव्हती. आता ती इथे उतरायला तिला भेटते आहे की नाही काय माहिती. हो आपण वरती जाऊ. तर मंडळी आज खरंच खूप हालत झाली. येताना ट्रेनचा सगळा प्रॉब्लेम होता. <laughs> केस माझे विस्मारलेत. ॲक्च्युली रात्र झालेत 11:45 आणि जेवायला बसलो आहे आम्ही, कारण समीक्षा जरा काय बाहेर एका कार्यक्रमाला पण गेली होती.
आणि मग मला येऊन तर माझं डोकंच दुखत होतं. मग दुधाचा हिशोब वगैरे लिहिला सगळा. आणि आता ह्या बघा, आपला प्रिंटर बघा तिथे ठेवला आहे, आपण अजून त्याचं इन्स्टॉलेशन नाही केलं. इन्स्टॉलेशन करू तेव्हा तुम्हाला दाखवू पूर्ण संपूर्ण त्याची माहिती महती <laughs> सगळं दाखवू. आता जेवतो आहे, तर ह्या मंडळी जेवायला. जेवणाला आम्ही दुपारीच केली होती कढी, पण दुपारी काही जेवलो नाही आम्ही, दोघं पण नाही जेवलो. आणि आता काय, आता भूक लागली आहे, जेवतो. मुलं गेलेत भजनाला, दोघं पण ते जेवून गेलेत ते, आम्ही आता राहिलो जेवतो. चला मंडळी, मुलं पण आली भजनावरनं आणि आता आता झोपतोय मस्तपैकी. आज दिवसभरात तुम्ही बघितलं, आम्ही गेलो, मी गट्टूच्या शाळेत गेलो, गट्टूचा आज ओपन हाऊस झाला. त्याच्यानंतर मग इथून CSTला गेलो, CSTवरनं लॅमिंग्टन रोडला गेलो, लॅमिंग्टन रोडवरनं पुन्हा ग्रँड रोडला गेलो, ग्रँड रोडवरनं दादरला, आणि दादरवरनं तर आमची हालतच झाली. गवडी गर्दी, भयंकर गर्दी होती ना. म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम झाला होता मध्ये, एक्झॅक्ट असं काही कळलं नाही आणि एक्झॅक्ट माहीत असल्याशिवाय आपण पण बोलणं चुकीचं आहे. पण अचानक प्रॉब्लेम झाला. पण मंडळी, आमचा तर आम्हाला तर आता पहिल्यांदाच एवढा त्रास झाला. पण जे खरंच म्हणजे बिचारे ऑफिसला जाणारी लोकं असतात ना, त्यांचा त्रास तर मी समजूच शकतो. कारण काय त्यांच्या मनात भावना होत असेल, अक्षरशः लटकून लटकून लोकं चालली होती. भयानक भयानक भयावह परिस्थिती आहे. मला समजू शकतं, कारण मी पण आधी काम ऑफिसला जायचो ना, तेव्हा अशीच परिस्थिती असायची. कधी असा त्रास झाला ना पावसातनं वगैरे, कधी असं, आणि का घरी जाताना जर असा त्रास झाला ना, तर मंडळी असा राग यायचा ना मनात, अशी चीड यायची ना, काय करायचं समजत नाही. पण होतो असा टेक्निकल इश्यू कधी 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 ना काहीतरी होत असतात आणि त्याचा परिणाम आमच्या सामान्य मुंबईकरांना भोगावाच लागतो. पण काय नाही, दुसऱ्या दिवशी पुन्हा नव्या उमेदीने कामावर जाणारे आम्ही मुंबईकरच असतो. <laughs> या बाबतीत मात्र मुंबईचा हात कोणी पकडणार नाही. या अर्थात सगळीकडे वेगवेगळी परिस्थिती असते, त्या त्या परिस्थितीनुसार त्यांनी आपापल्यामध्ये चेंज केलेली लोकं असतात. मी फक्त जो एक सांगितलं तुम्हाला, कारण मला मुंबईबद्दल नेहमीच नेहमीच मुंबईकरांबद्दल नेहमीच मला आत्मीयता वाटत आली. कारण मी म्हणतात ना गावी मी गावी असं फारसं राहिलेलं नाही आहे आणि मुंबईमध्येच माझं सगळं झालं, शिक्षण झालं, हे झालं. त्यामुळे मुंबईबद्दल आत्मीयता मला नेहमीच वाटते. किंचित इतर गोष्टींपेक्षा जास्त वाटते, इतर भागापेक्षा जास्तच वाटते, याबद्दल काही दुमत नाही आहे. हां, पण असं नाही आहे की दुसऱ्यांबद्दल आदर नाही आहे. मी आता कसं असतं, प्रत्येक व्यक्ती ज्या ज्या भागात राहिलेला असतो त्याला त्या भागातल्या म्हणतात ना चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी सगळं माहिती असतं, त्यानुसार तो त्या ह्याच्यामध्ये झालेला असतो. बरं असो, आता तुम्हाला जास्त प्रवचन देत नाही, व्हिडिओ आता संपत आला आहे आपला, संपवतो आहे. आणि आता मंडळी आता डोकं भयानक दुखत होतं, गोळी घेतली एक. मी शक्यतो गोळी घेत नाही, तुम्ही पण घेऊ नका, घेऊ नका, कारण आपोआप नॅचरली. पण माझं भयंकरच डोकं दुखत होतं, कारण आज झालं काय माहिती का, थंड पियालो एकदम ठीक ह्याच्यामध्ये आणि ते त्रास झाला मला प्रवासाचा आणि धग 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 धग. तर असो, तर चला उद्या पुन्हा फ्रेश होऊन भेटतो तुमच्याशी गप्पा मारेन. तर चला आता तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. तुम्हाला आजचा हा प्रवास कसा वाटला ते नक्कीच आवर्जून सांगा, कमेंट करून सांगा. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.